लोकसभा निवडणुका संपल्या असल्या तरी दोन हजार चोवीस हे संपूर्ण वर्ष तसं निवडणुकांचंच आहे. लोकसभेनंतर आता राज्यात पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली आहे. ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक जाहीर होणार आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया विधान परिषदेची पदवीधर मतदारसंघाची निवडणूक कशी पार पडते, यात मतदार यादी कशी बनवली जाते, या निवडणुकीला प्रतिष्ठेचं का बनवलं जातं, विधान परिषदेला राजकीय नेत्यांचं पुनर्वसन केंद्र असं का म्हटलं जातं, या प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. त्यासाठी आधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नमूद करायला विसरू नका. नमस्कार, मी दिलीप, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करतो. आधी बघू यंदाच्या विधान परिषद निवडणुकीची ताजी स्थिती काय आहे. विधान परिषदेत मुंबई पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विलास पोतनीस, कोकण पदवीधर मतदारसंघाचे भाजपचे निरंजन डावखरे, मुंबई शिक्षकांचे कपिल पाटील आणि नाशिक शिक्षकांचे किशोर दराडे यांच्या सदस्यत्वाची मुदत सात जुलै चोवीसला संपणार आहे. त्यामुळे या चार जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातलाही संघर्ष आपल्याला पाहायला मिळणार आहे. देशात सहा राज्यांमध्येच विधान परिषद आहे. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. राज्याच्या निर्मितीपासून जरी विधान परिषद नसली तरी ती नव्याने स्थापन करता येते आणि एखाद्या राज्यात असलेली विधान परिषदही संपुष्टात आणता येते. पंजाब, पश्चिम बंगाल आणि तमिळनाडूमध्ये असंच काहीसं घडलेलं आहे. याशिवाय जम्मू आणि काश्मीरमध्ये सुद्धा विधान परिषद अस्तित्वात होती, मात्र तो केंद्रशासित प्रदेश झाल्यामुळे ती संपुष्टात आलेली आहे. विधान परिषदेची रचना करताना विविध वर्गातले लोक वरिष्ठ सभागृहात घेतले जावेत असा विचार करण्यात आला होता. त्यातच एक उदाहरण म्हणजे पदवीधर मतदारसंघ, म्हणजेच समाजातल्या पदवीधर लोकांनी निवडून दिलेला पदवीधर आमदार. पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा मतदारसंघ तयार करण्यात आला. खरं तर या मतदारसंघाचा तसा फायदा किंवा फारसा उपयोग नाही, कारण आता पदवीधरांची संख्या लोकसंख्येच्या प्रमाणातली प्रचंड आहे आणि त्यांचे प्रश्न हेच जनतेचे आणि बेरोजगारांचे प्रश्न असतात, त्यामुळे त्यांचे वेगळे असे प्रश्न नसतात. त्यामुळेच हा मतदारसंघ तसा उपयोगाचा नाही. पण तरीही राजकीय पक्षांनी एखाद्याचं राजकीय पुनर्वसन करायचं असं म्हटलं तर विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीत एखाद्याची नाराजी दूर करायची असेल तर या मतदारसंघाचा बखूबी वापर केला जातो. शिवाय विधानसभेतल्या आमदाराप्रमाणेच पदवीधर आमदारालाही तेच भत्ते, सरकारी घर आणि इतर सोयी सुविधा मिळतात आणि त्यांचा कालावधी हा सहा वर्षांचा असतो. त्यामुळे राजकीय पक्षांमध्ये हा मतदारसंघ लोकप्रिय आहे. शिक्षक मतदारसंघाचंही तसंच आहे. सात शिक्षक आमदार हे शिक्षकांशी संबंधित प्रश्न विधान परिषदेत मांडत असतात. ज्या राज्यात विधान परिषद नाही त्या राज्यात फक्त विधानसभेतच सरकारचं विधेयक मंजूर होतं आणि ते राज्यपालांकडे पाठवलं जातं. त्यावर जी चर्चा व्हायला पाहिजे ती फक्त विधानसभेतच होते. पण ज्या सहा राज्यात विधान परिषद आहे तिथे सरकारने मंजूर केलेल्या विधेयकावरती चर्चा होते आणि प्रसंगी मतदानही होतं. त्यामुळे विधानसभेतल्या विरोधी पक्षाप्रमाणेच विधान परिषदही सरकारवर अंकुश ठेवत असते.
विधान परिषद स्थापनेमागचा हेतू उदात्त असला तरीही या सभागृहातील सदस्य निवडीचा राजकारणासाठीच जास्त वापर होत असल्याचं दिसून आलेलं आहे. आता महाराष्ट्रातली विधान परिषदेची रचना त्यासाठी समजून घेऊया. राज्यात विधान परिषद या वरिष्ठ सभागृहाचे एकंदरीत अठ्ठ्याहत्तर सदस्य आहेत. यातले एकतीस सदस्य म्हणजे विधानसभेतले आमदार निवडून देतात. एकवीस सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडले जातात, तर बारा जणांची नेमणूक राज्यपालांकडून होते आणि सात उमेदवार शिक्षक मतदारसंघातून तर सात पदवीधर मतदारसंघातून येतात. हे पदवीधर मतदारसंघ आहेत मुंबई, कोकण, पुणे, औरंगाबाद, नाशिक, नागपूर आणि अमरावती. थोडक्यात मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या राज्यातल्या सहा विभागांच्या प्रतिनिधित्वाचा यात विचार केला गेला आहे. मतदारसंघातल्या समस्या सदनात मांडण्याचं काम करणं अपेक्षित असतं, पण त्यापुढे जाऊन विविध गटांचं प्रतिनिधित्व असावं म्हणून विधान परिषदेची संकल्पना निघाली आणि तिथे समाजातील गटांना प्रतिनिधित्व देण्याच्या दृष्टीनं पदवीधर, शिक्षक असे मतदारसंघ निघाले. कामगार, शेतकरी, शिक्षक अशा वेगवेगळ्या व्यवसायातील लोकांना संसदेत स्थान मिळावं, त्यांना कायदे करताना आपले विचार मांडता यावेत हा यामागे उद्देश आहे. म्हणूनच या आमदारांना सुद्धा इतर आमदारांइतकेच अधिकार असतात, फक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांना मतदान करता येत नाही. आता राजकारणात याचं काय महत्त्व आहे ते पाहूया. सरकारला एखादं विधेयक मंजूर करायचं असेल तर त्याला दोन्ही सभागृहांची मान्यता आवश्यक असते. केंद्रातल्या दोन सभागृहांच्या धर्तीवर राज्यातही व्यवस्था असते. दोन्ही सभागृहात विधेयक मंजूर झाल्यानंतरच ते राज्यपालांकडे जातं, तिथून ते राष्ट्रपतींच्या मान्यतेसाठी जातं, असा तो क्रम असतो. त्यासाठीच सत्ताधारी पक्ष हा विधान परिषदेतही आपलं बहुमत असावं यासाठी प्रयत्नशील असतो. त्यासाठी होणाऱ्या निवडणुकीत सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष दोघंही आपला उमेदवार निवडून यावा यासाठी प्रयत्न करत असतात. त्यामुळेच या वरच्या सभागृहाचा राजकारणासाठीच जास्त वापर झाल्याचं दिसून येतं. मतदानासाठीचे निकष काय आहेत तेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पदवीधर मतदारसंघासाठी उमेदवाराचे पात्रता निकष काय आहेत? मतदार भारतीय नागरिक असावा, मतदारसंघाचा रहिवासी असावा, निवडणुकीची अधिसूचना जाहीर होण्याच्या तारखेपूर्वी तीन वर्ष आधी पदवी अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा, विहित फॉर्म अठरा त्याने भरावा. शिक्षक मतदारसंघासाठी कोण मतदान करू शकतं पहा. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत माध्यमिक, central school, degree college, medical college, polytechnic आणि इंजिनिअरिंग कॉलेजचे शिक्षक मतदान करू शकतात. कमीत कमी तीन वर्ष त्यांना शिकवण्याचा अनुभव असेल. निवृत्त झालेले शिक्षकही निवृत्तीनंतर तीन वर्षापर्यंत मतदान करू शकतात. आता पदवीधर मतदारसंघासाठी असलेल्या मतदाराचे निकष पाहू. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत पदवी मिळून तीन वर्ष झालेले मतदार मतदान करण्यासाठी पात्र असतात.
महत्त्वाचं म्हणजे मतदारांसाठी या अटी असल्या तरी उमेदवारांसाठी कोणत्याही अटी नाही आहेत. कोणीही पदवीधर शिक्षक असो वा नसो या निवडणुकीला उभा राहू शकतो. शिक्षणाची सुद्धा यात अट नाही आहे. मतदारांची यादी कशी बनते? लोकसभा, विधानसभा, महापालिका निवडणुकीत जनतेला पुढाकार घेऊन मतदार यादीत नाव नोंदवावं लागतं. पण इथे निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना किंवा त्यांच्या पक्षाला पदवीधर उमेदवारांच्या घरी जाऊन त्यांच्या पदवीची डिग्री आणि आधार कार्ड घेऊन त्यांची नाव नोंदणी करावी लागते. उदाहरणार्थ जर रिंगणात चार उमेदवार असतील तर ते चारही उमेदवार आपापल्या भागात पदवीधरांना प्रत्यक्ष संपर्क साधतात. त्यामुळे ज्या पक्षाचा उमेदवार किंवा पक्षाचे कार्यकर्ते सर्वात जास्त पदवीधरांना भेटून प्रत्यक्ष ही यादी बनवतील तो उमेदवार निवडून येण्याची शक्यता जास्त असते, कारण ते थेट मतदाराशी संपर्क साधत असतात. पदवीधर मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या टप्प्यापर्यंतही मतदार नोंदणी चालूच असते आणि ही यादी राज्य निवडणूक आयोगाकडे सादर केली जाते. निवडणूक आयोग ही यादी सातत्याने अपडेट करतो. त्यामुळे पदवीधर तरुणांना उमेदवारांच्या अर्ज भरण्याच्या दिवसापर्यंत आपली मतदार म्हणून नोंदणी करण्याची संधी मिळते. हे मतदान नेमकं कशा पद्धतीने केलं जातं? या निवडणुकीतही प्रेफरेन्शियल वोटिंग म्हणजेच राज्यसभा, राष्ट्रपती निवडणुकीत गेल्या वर्षी झालेल्या विधान परिषद निवडणुकीत ज्या पद्धतीने प्राधान्यक्रम देऊन मतदान केलं जातं तसंच मतदान याही निवडणुकीत होतं. ज्या उमेदवाराला पहिल्या पसंतीची मतं जास्त पडतात तो निवडून येतो. तर मग मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. करदात्यांच्या पैशाचा हा अपव्यय होतोय असं वाटतं का? ज्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही त्यांच्या कारभारात काही फरक पडतो का? मुळात आपल्या राज्यात विधान परिषद असावी का? त्याचा जनतेसाठी किती उपयोग होतो? या प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. या विषयावर आम्ही सर्वप्रथम चर्चा छेडली आहे, तुम्ही त्यात सहभागी व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.